चालू वर्षीच्या पावसाळ्यामध्ये भीमा नदीला आत्तापर्यंत चौथ्या वेळा पूर आलेला आहे. परंतु या चौथ्या वेळा आलेले पाणी इतकं मोठ्या प्रमाणात आले की अनेक गावातील लोकवस्तीमध्ये हे पाणी घुसलेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतातील पिकामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यामुळं शासनानं तात्काळ याची दखल घेणं गरजेचं आहे. कारण पंढरपूर तालुक्यामध्ये आंबे असेल, चळे असेल, पोरगाव, खरसुळी असेल, होळे, कवठळी, उंबरे, पटवर्धन कुरवली, पिराची कुरवली या नदीकाठच्या गावांमध्ये ज्या काही शेताभातात राहणाऱ्या लोकवस्त्या आहेत त्याकडे जाणारे सगळे मार्ग या पाण्यामुळं बंद झालेले आहेत. त्यामुळं या लोकवस्त्यांवर प्रशासनानं तात्काळ भेट देऊन त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या कुटुंबियांना शिधा पोच करणं, त्यांना काही सुरक्षित ठिकाणी हलवायचं असेल तर त्या प्रक्रिया करणं हे गरजेचं आहे आणि त्या तात्काळ कराव्यात. तदनंतर शेतकऱ्यांच्या नदीकाठावर असलेल्या शेतीमध्ये ऊस असेल, केळी असेल, मका असेल या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. त्यांनाही तात्काळ शासनाने पंचनामे करून एकरी 1 लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या या अचानक आलेल्या पुराच्या पाण्यामुळं शेतातील मोटारी, पाईप आणि केबल्ससुद्धा वाहून गेलेले आहेत. त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शासनाला करत आहे.